राष्ट्र राज माता राजमता जीजा महासाहब विश्ववंदनीय शकर्ते छत्रपति स्वराज्यवीर स्वराज्य रक्षक स्वातंत्र्यवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जिनी मराठांचं साम्राज्य संभाजी महाराजांच्या नंतर जे स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले जिनी तामिळनाडू मधून जिंजी किल्ल्यातून नऊ वर्ष ज्यांनी मराठा साम्राज्य ज्यांनी टिकवलं ते छत्रपती राम महाराज ज्या औरेंजेब ला वाटलं तर मराठा साम्राज्य संपलं देईन तीन छत्रपती वारल्यामुळं त्यावेळी छत्रपती राजाराम महाराजांच्या सुवेदना पत्नी जेणे सात वर्ष सतराशे ते सतराशे सात त्या औरंगजेबला गाडल्या शिवा ते गप्प बसल्या नाहीत त्या रणरागिनी छत्रपती ताराबाई राणी साहेब राजेश्री छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित सर्व आमदारगण इथ उपस्थित सर्व वरिष्ठ प्रशासकीय सर्व मंडळी सन्मान्य विचार मंच आणि प्रामुख्याने साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा त्याच दिमागात साजरा करण्यासाठी आलेले सर्व शिवभक्त <laughs> आणि म्हणून मी बंधू भगिनीनं म्हणणार नाही सर्व शिवभक्त आहोत आज सर्व शिवभक्त पूर्ण महाराष्ट्रात किंवा पूर्ण देशात ना शिवाजी महाराजांना विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आलेले मी आपला आभार व्यक्त करणार नाही आहोत कारण का हा सोहळा हा तुमचा आहे तुम्ही सर्व तुमच्या माध्यमातून हा लोक उत्सव झालेला आहे मला आठवत आहे दोन हजार सात ला जेव्हा शिवराज्या अभिषेक सोळा मी सहा जून ला सुरुवात केला त्यावेळी हजारो नुसते शिवभक्त होते आज पाच सहा लाख शिवभक्त शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी आपण एकत्र एक येतो साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा शिवाजी महाराजांच्या नावात असणार ही ताकद आहे हे स्वराज्य कोणासाठी स्थापन केलं शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य आपल्या रयतला एकत्र घेऊन त्यांना विश्वास दाखवला की हे परकीय राजवाडीतले सगळे बादशाही सगळ्या शाळे यांचा अधिकार नाही आहे इथे राहण्याचा आणि म्हणून शिवाजी महाराजांनी या शाळेला तर बाहेर काढून बाहेर फेकून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि हा राज्याभिषेक करून ते स्वतः छत्रपती झाले छत्रपती म्हणजे सार्वभौम राजा राजांचा सा राजा आणि म्हणून राज्याभिषेक सोळा हा दिवस हा अनन्यसाधारण दिवस म्हटला जाईल क्रांतिकारी दिवस आहे हा राजांची संकल्पना जिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं की बाबा शिवबा ही तुमची जबाबदारी आहे त्यावेळीच दशक ही संपून टाकायची जबाबदारी तुमची आहे आणि मग शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपल्यासाठी सर्वांना निर्माण केलं पंधरा जून एकोणीसशे सत्ते सत्तेचाळीस ला आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो आपण करायलाच पाहिजे आपला तर उत्सवाचा दिवस आहे पण हे सुद्धा विसरून चालणार नाही की साडेतीनशे वर्षाच्या अगोदर जर पहिल्यांदा कोणी आवाज उठवला असेल कोणी स्वराज्यातल्या सगळ्या मावळ्यानं सगळ्यांना रेतला एकत्र आणलं असेल अठरा पगड जात बारा बोलते एकत्र आणला असेल ते, ते छत्रपती शिवाजी महाराज होते या बादशाही बाहेर फेकून टाकलं आणि म्हणून माझं असं म्हणणं की राज्याभिषेक सोळा हा असाधारण दिवस आहे आणि राज्याभिषेक सोळा हा खऱ्या अर्थाने हा पहिला स्वातंत्र्य दिन असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही माझ सरकारला विनंती आहे इथं आमदार ज्या ज्या ठिकाणी सगळे पुढारी लोक असाल आपण पटवून देणं गरजेचं की शिवाजी महाराजांचा हा राज्याभिषेक सोहळा हा खऱ्या अर्थाने लोकसवत झालाच पण पहिला स्वातंत्र्य दिन असल्यामुळं हा राज्याभिषेक सोहळा हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करणं गरजेचं कर आहे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळून दिलं खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य ह्याच्या पद्धतीने जगतो का आज ही आपल्याला अन्याय महिलांचं संरक्षण जातीवाद धर्मांध अशा अनेक वस्तू आज याच्या शिवाजी महाराजांच्या वेळी नव्हते मग ह्या स्वातंत्र्यात आपण सुखी राहायचं आणि म्हणून शिवाजी महाराजांचा विचार हा आत्मचिंतन हे करणं गरजेचं आहे आणि आत्मचिंतन जर करायचं असेल आज मला सरकारला प्रामुख्याने मतदान सांगायचंय आणि तो ते म्हणजे शिवाजी महाराजांचा विचार हा लहान मुलांच्या जपासन रुजवायचा असेल तर शिक्षणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे आज तुम्ही शिक्षणातले पुस्तक सुद्धा काढले तर आपण काय वाचतो तो, तो।, तो युरोपियन इथ हिस्ट्री तो नेपोलियन बोनापाट स्टॅलिन मुघल मुघलशाही आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल तुम्ही का लिहित नाही मग एस एस सी सी असेल सीबीएसई असेल आय जी सी बोर्ड असेल कॉलेज असतील पोस्ट ग्रॅज्युएशन असतील शिवाजी महाराजांच्या बद्दल किती शिकवलं जात हो शिवाजी महाराज एक चूक दाखवून द्या शिवाजी महाराजांच्या त्यांच्या आयुष्यातली एक चूक शिवाजी महाराज वाचायचं म्हटलं तर आपलं आयुष्य आपल्याला पुरणार नाही शिवाजी महाराज समजायचं असलं तर आपल्याला आयुष्य आपलं आपल्याला पुरणार नाही आणि सीबीएसई सारख्याच ठिकाणी किंवा आयजीसीएसई सुद्धा दोन पानं नसतात आणि सगळ्या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांचा जय जयकार करतो नाव घेतो हो आपले दैवता म्हणतो नुसतं म्हणून चालणार नाही तुम्हाला शिवाजी महाराज आस्था असेल तर पहिल्यांदाच सुरुवात ते दहशतवादी निर्माण होतात जे अन्याय होतो महिलांना संरक्षण सुद्धा असेल युद्ध कला असेल शिवाजी महाराजांची गुरुला वॉरफेअर असेल या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा रुजवायचं असतील तर शिवाजी महाराजांचं पूर्णपणे सरसकट हे शिक्षणाच्या ह्याच्यात चाह घालणं हे बंधनकारक असायला पाहिजे असायला पाहिजे काही नाही कोण पाहिजे ते एक नवीन ट्रेंड सुरू झालेलं आहे कोण पाहिजे ते मध्ये असेल भाषणात असेल नाटकात असेल शिवाजी महाराजांचा कसाही आपल्या सोयीनुसार उल्लेख करतो ह्याला शिस्त नको काय मग कोणी ते बोला एक पार्टी दुसरी शिवाय देते दुसरी पार्टी सपोर्ट करते हे किती दिवस चालणार एकदा सरकारनी एकदा ठरावं एक समिती स्थापन करावी एक शिवाजी महाराजांचा स्मारक ग्रंथ तयार करावा आणि तो स्मारक ग्रंथ सगळ्यांना लागू राहील सगळ्यांना बंधनकारक राहील असं काहीतरी करा दुर्गराज रायगड शिवाजी महाराजांनी राजधानी ज्यावेळी केली दिता छत्रपती झाले राज्याभिषेक सोळा झाले दुर्गराज रायगड किल्ल्याने सुद्धा दुःख पाहिलेलं आहे शिवाजी महाराज इथं वारले दोन हजार सात ला जयमी शिवराज अभिषेक सहा जून सगळ्या शिवभक्तांनी सुरुवात केला आणि त्यावेळी मला वाटलं शिवभक्तांना मला मुद्दाम सांगायचं आपल्या मनातलं मला बोलायचंय मला वाटलं की आपण राज्याभिषेक सोळा साजरा करतो पण हे एवढंच करायचं का आपण मी त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र देवें दे फडणवीस यांना सांगितलं तुम्ही इथं यायला पाहिजे कार्यक्रमाला मी राजकीय काय बोलणार नाही राजकीय बोलायची माझी इच्छा नाही हे राजकारणाच विचारपीठ सुद्धा नाही <laughs> मी देवेंद्र फडणवीस सांगितलं तुम्ही तर या मोकळ्या आता नाही यायचं नाहीये आम्हाला शिवभक्तांचा पहिला म्हणजे दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन करायचं तर तरच पायट्यानं येऊ नका <laughs> <laughs> किती तुम्ही खस गेला होता मी त्यांच्या मागे लागलो आणि रायगड प्राधिकरणची स्थापना झाली मुंबईत अनेक लोक बसतात आणि टीका टिप्पणी करायच्यासाठी माझ्यावर आता सध्या त्याला संभाजी छत्र मी चालत नसेल म्हणून टीका टिप्पणी करतात माझ्यावर या जरा चालत पाय दुर्गाराज रायगड पाय चाल पाय आपण पायरी मार्गाने चालू आहे ते त्यावेळी त्याला समजेल हे पायरी मार्ग सुद्धा रायगड प्राधिकरणच्या वतीनं कशा पद्धतीने केलेले अडीच हजार पायरी मला नुसतं पायऱ्या केल्या नाही आहेत पूर्वी पुरवतात खात्याने पायऱ्या ज्या केल्या होत्या त्या सगळ्या काढल्या का शिवाजी महाराजच्या वे वेळी तशा पद्धतीची नव्हत्या सगळ्या सिमेंटचं काम होत चुना बेलफळ सुरकी म्हणजे विटाची चुरा असतो ह्याचं सगळं मिश्रण करून पूर्ण अडीच हजार पायऱ्या केलेल्या आहेत पूर्वी तीनशे किलोची पायरी होती तर तीनशे किलोची पायरी आपण आणू शकत नाही म्हणून आता पन्नास किलोची पायरी आहे फरस बंद तटबंदी तुम्ही बघा खाली कशी आहे फार अडचण पुरत होतं खात्याच्या माध्यमातून सुद्धा पण त्यांना मी घडून आणणार आहे करून घेणार तो भाग वेगळा आहे ती तटबंदी बघाय किती सुंदर झाली महादारावजा पासून कोण बघते हे ना सगळ्यांना काय वाटतं मुंबईत लगेच कामा व्हायला पाहिजे पड़ पटापट व्हायला पाहिजे अरे सवदन जाताना हे ब्रिज बांधायचं काम नाहीये हे काय डांबरी डांबरी रस्ता करायचं काम नाहीये हे आज चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाकेत चौऱ्याऐंशी शिवाजी महाराजांचं दूरदृष्टी बघा चौऱ्याऐंशी पाण्याचे टाकेत हत्ती तलाचं संवर्धन आम्ही सुरू केलेलं आणि एक परत कोणती टीम टीम आम्ही असं करू शकतो म्हणजे गळती कमी होईल अरे तुम्ही गळती कमी करायचं म्हणजे समजावून सिमेंट लावलं आणि ते पॉलीगार काही मटेरियल लावलं एक वर्ष पाणी सर दुसऱ्या वर्षी पाण्याचे लोणी जर ते तलाव फुटला तर कोणचा जबाबदार आहे मग त्याला सुद्धा शास्त्रोक्त देणे पद्धत आहे ना नाही दरवाजा त्या नाणे दरवाज्यात तुम्ही चाला आला कोणाला माहित आहे की नाणे दरवाजा कौ कुठला नाणे दरवाजा ओ शिवाजी महाराजांचं जर रायगड किल्ल्यावर यायचं असेल तर कुठल्या दरवाज्यात न यायचं ते नाणे दरवाज्यात न यायच त्या नाणे दरवाज्याची ही पुनर्बाधणी केली आपण परत आपण उभा केले तो नाणे दरवाजा तुम्ही जाताना तुम्हाला दिसणार नाही पण येताना तुम्हाला दिसला असेल तो पुनर्बांधणी केली कारण का आपल्याकडे पुरावे होते म्हणून का मी केव्हा बोलत नाही पण मला ज्यावेळी टार्गेट केलं जातं हे काय काम करतात या इथं तुम्ही बघा मग काय काम चालू आहे या माझ्यावर एक दिवस दोन दिवस हवा माझ्या बरोबर केव्हा तरी तर कौतुक करा केव्हा तरी तर कौतुक करा मला कुठल्या सरकारवर दोष द्यायचा नाही कुठं केव्हा तरी कौतुक करा माझं सोडून द्या त्या प्रशासनाचं कौतुक करा दिवस रात्र लाभतात ते त्यांना दुसरीकडे सुद्धा मिळाला असं काम करायला पीडब्ल्यू डिपार्टमेंट पी डब्ल्यू डिपार्टमेंट बोक्स डिपारमेंट असत महाराष्ट्रात जातं पण आमचा डब्ल्यू डिपार्टमेंट चांगलं काम करते अशा अनेक गोष्टी आहेत मी बोलू शकतो पण आज एक महत्वाची बाब बोलण्यासाठी हा विषय सगळा मी घेतलेला आहे सगळ्या अधिकाऱ्यांचा अध्यक्ष असल्यामुळे काय होऊ शकते आणि आम्हाला मला कुठन तीनशे कुलच्या दगडावर पन्नास किलोचा दगड ठेवलं चालेल का म्हणून जे हाय ते त्याचं संवर्धन व्हायलाच पाहिजे जतन व्हायलाच पाहिजे पण नियम काय पुराज खात्याचा पुराज खात्याचा नियम हाय की जर का तुम्हाला पुरावे मिळाले तर तुम्ही पुनर्बांधी करू शकता म्हणजे नाणे दरवाजे जे पुरावे मिळाले म्हणून तुम्ही नाणे दरवाजेची पुनर्बांधणी करू शकता मला आज बोलायचंय शिवाजी महाराजांच्यावर सगळे पुढारे सत्तेतले असतील विरोधी पक्षातले असतील देशाचे पंतप्रधान असतील शिवाजी महाराजांच्या प्रेमा पप, शिवाजी महाराजांच्या आदर्श पुटी कोणाचं दुमत नाही ते आपले प्रेरणास्थान आहे पण सगळ्यांनी ठरवू नये एकदा काय ठरूया की राज सदरवर जिथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोळा झाला ज्या ठिकाणी राज सदरच्या मागे जिथं शिवाजी महाराजांचं वास्तव्य होत ते सुद्धा आमच्याकडे पुरावे सापडलेले आहेत आता पुरावे सापडले परत पुरा एकदा म्हणतो पुरावे आपल्याकडे हाती मिळालेले आहेत मग तुमच्या हातात पुरावे मिळाले असतील पुराचं तो खातं कोणाचं आहे ते सरकारचंच खात आहे ना ते भारतातच लोक आहेत ना मग आपला राज सदर शिवाजी महाराजांचं राज सदर वैभव काय असाल त्यावेळी आपण हे राज सदर परत का उभा करू शकत नाही आणि सरकारला मी चॅलेंज करत नाही पण सरकारला मला सांगायचंय तुम्हाला जमत असेल तर जबाबदारी माझ्याकडे द्या द्या जबाबदारी माझ्याकडे जी अशक्य गोष्टी आहे जे अशक्य बाब आहे ते शक्य करण्याची धमक या संभाजी छत्रपती मध्ये तुमचा विश्वास आहे का माझ्यावर तुमचा विश्वास आहे का माझ्यावर विश्वासाला जबाबदारी घेऊ का पण जबाबदारी घेत असताना सुद्धा मला हे सांगायचं आहे हा शिवराजी अभिषेक सोळा हा आनंदाचा सोहळा आहे हा सुवर्ण पण माझी जबाबदारी आहे जे रायगडला पोषक आहे जे शिवाजी महाराजांना शोभनीय आहे त्याच गोष्टी तर राहणार त्याच गोष्टी तर राहणार हा माझा शब्द आहे तुम्हाला पण ह्याचा अर्थ नाही अतिक्रमण काढत असताना तेवढंच माझं संरक्षण सुद्धा इथल्या धनगर समाजाचे जे लोक इथे हो राहतात त्यांच्यासाठी सुद्धा असणार आहे म्हणून मी नाव घेत समजून घ्या मी काय बोललोय अजिबात बोलायचं नाही अजिबात बोलायचं नाही आज शुभात सोडा नाही आपल्याला तोंडात वाक्यकडून आज शिवाजी महाराजांचा आनंद सोळा आहे स्वलक्षने आपल्या सर्वांसाठी मी भरपूर बोलू शकतो पण मला मनापासून अनेक गोष्ट बोलायची ज्या ठिकाणी नुसत हजार दोन हजार लोक यायचे हजार दोन लोक यायचे तिथ आज लाखो लोक येतात एवढा शिस्तपत शिवभक्त कुठलाही कायदा हातात न घेणार हा भक्त आहे मला आय जी आणि एसपीने विचारलं जिल्हाधिकारीने विचारलं हे शिस्त कशी निर्माण होती हे शिस्त कशी निर्माण होती म्हणत हे शिवभक्तांच्यावर असणारे संस्कार आहेत त्यांना हे मी सांगितलं तुम्हाला अनेक कार्यक्रमाचं प्रेशर असणार व्यवस्थित करणं गरजेचं आहे पण मी म्हटलं हे तर सहा जून राज्याभिषेक सोहळा आणि कुठलाही शिवाजी महाराजांचा सोळा दुर्गराज रायगड किल्ल्या हा शिवभक्तांच्या कार्यक्रमाचा प्रेशर मुळेच नसणार <laughs> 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 मला मनापासून मनापासून चुकतो जे जे चुकले आम्ही बोलतो जोरात माग पुढे सुद्धा नाही मी असेल आता नवीन तयार झालेल्या आमच्या जे असतील कुठं चुकलं तर चूक बरोबर तर कौतुक प्रशासनाने सुद्धा उत्तम काम केले असं <प्राथा> मी त्यांचं कौतुक करतो आणि मी कसं विसरणार ज्या संयोजन समिती आहे त्यांनी समन्वय बरोबर डिपार्टमेंटशी घेऊन प्रशासनाशी घेऊन ज्यांनी काम केले या संयोजन समितीचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो मग ते संयंत्र जे असतील अध्यक्ष असतील माझे अध्यक्ष असतील त्यांची पूर्ण टीम त्यांचं मी कौतुक करतो आणि सगळ्यात महत्वाचं कौतुक ज्यांचं करायचंय ज्यांच्यामुळं हा सोळा लोकोत्सव सो झालाय ज्यांच्यामुळं हा सोळा खऱ्या अर्थाने जगापर्यंत पोहोचवण्याची ताकद तुम्ही दिलेली आहे ते शिवभक्तांचा सुद्धा मला मनापासून आभार व्यक्त करायचं आणि आभार ह्याच्यासाठी व्यक्त करायचंय तुम्ही ऊन वारा पाऊस काही पाहिला नाही इथे जेवणाची सोय काय होते आम्ही आमच्या परीने करतो जेवणाची सोय काय असेल ते तुम्ही पाहिलं ते तुम्ही बघितलं कुठं हजारो किलोमीटर ना लांब सगळे शिवभक्त शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी इथं येतात काल संध्याकाळीचा सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर मी इथं निघालो तो खाली रोपेच्या मार्गाने लोक कसे झोपले होते मला नाही वाटत हे असे कुठं झोपू शकतात म्हणजे पाऊस आला तरी भिजून झोपायचं आपण सलाम करतो मी तुम्हाला सलाम करतो मला स्वतःला आज वाटली की आपण जाऊन त्या पलंगावर झोपायचं आपण सुद्धा इथं झोपायला पाहिजे त्यांच्या बाजूला मला सुद्धा वाटलं की आपण सुद्धा एक तंबू टाकून किती तंबू होते एक पाचशे बाय हजार तंबू होते खाल त्या पाचशे हजार तंबू मध्ये माझा सुद्धा कुठेतरी तंबू लावूया पुढच्या वर्षी माझा विचार आहे की तुमच्या तंबू मध्ये सुद्धा संभाजी छत्रपतींचा सुद्धा तंबू असणार तुम्ही घेणार ना मला तुम्ही मला राहायला तिथं घेणार ना पण माझी तुम्हाला एकच आव्हान परत राहील की मला छत्रपतींची म्हणून वागणूक नकोय हो एक मावळा एक शिवभक्त कारण मला दुसरीकडे सैन्या जाऊन झोपा मला जमणार नाही अरे त्या घरात जन्म झाला थोडा सुख होतातच मी काय करू ते पण दुर्गराज रायगडवर सगळे एक लेवल इथं कोण मोठा नाही आणि कोण छोटा नाही आणि म्हणून परत एकदा आपण मोठ्या संख्येने इथं आला खऱ्या अर्थाने हा अभिषेक सोळा हा लोक उत्सव आपण केला सरकार बघा आपण आपण सरकार बघा आणि माझी सरकारला शेवटची विनंती आहे ते म्हणजे दुर्गराज रायगड प्रमाणे रायगड मॉडेल तो तयार झालेला आहे त्याप्रमाणे पंचवीस किल्ले दत्तक आमच्या फोर्ट फेडरेशनला आपण द्या रायगड मॉडेल प्रमाणे पंचवीस किल्ले तुमच्याकडे एक रुपये नको पैसे उभा करण्याची जबाबदारी आमच्या सर्व शिवभक्तांची आहे सर्व शिवभक्तांची आहे पंचवीस किल्ले मला द्या मी हात जोडून विनंती करतोय या शिवाजी महाराजांच्या वर्ण राज सदर तुम्हाला हात जोडून विनंती करतोय आज नाही मी वीस वर्ष तुम्हाला विनंती करायला लागलोय एकदा तर माझा ऐकाने द्या मला पंचवीस किल्ले आमदार गण राजकारणाच्या पलीकडे या संभाजी छत्रपती शुभक्तांकडे बघा तुम्ही द्या मला एक पंचवीस किल्ला दाखवून देतो तुम्हाला आम्ही आणि या सगळ्या देशाला दाखवून देतो शिवाजी महाराजांचा हा शुभ हा जो वारसदार शिवभक्त आहे हे खऱ्या अर्थाने दुसऱ्या राज्यातल्या लोकांच्या पेक्षा आमचं पण काय हे मला आपल्या सरकारला दाखवून द्यायचं सगळ्या सरकारच्या लोकांना आणि म्हणून परत एकदा सगळ्यांना बघताना एक विनंती करतो व्यवस्थित उतरा व्यवस्थित जेवण सगळ्यांचं छत्र केलेलं आपण व्यवस्थित जेवा जेवण करून उतरा घरी पोच करा आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे आपले नंबर असेल आम्हाला मेसेज करा आम्ही पोहोचलो सुखरूप आणि व्यवस्थित जायचं पुढं माहित नाही पुढं पाऊस कुठे काल येत असताना नुसता पाऊस होता वर आलो बघतो रायगडवरच पाऊस नाही मी म्हटलं बाबा दुर्गराज या यावर्षी तर पाऊस मिळेल कारण पूर्वीच्या आम्ही पावसात सुद्धा राज्यविषयी सोळा केली पण काय लोकांची काळजी आहे शिवाजी महाराजांची लोकांची काळजी आहे की शिवाजी महाराजांच्या शिवभक्तांना त्रास नको म्हणून शिवभक्त काही बघत नाहीत पाऊस आला तर पाऊस आला, पा। आला काही फरक पडत नाही पण मला तुम्ही एक शब्द दिलाय पुढच्याशी राहणार तुमच्या बरोबर कुठं राहू ते तुम्ही ठरवायचं एक तंबू राहणारच आहे पण कुठली जागा मला वाटते मागं दिलं तर बरं होईल म्हणजे राज सदरच्या माग दिलं तर बरं होईल आणि माझी पोलिसांना सुद्धा विनंती आहे चुकून एकही पोलीस नको तिथं तुमचा डिपार्टमेंटचा आम्हाला कोण नको आम्ही आमचे ही आमचं डिपार्टमेंट आहे आणि म्हणून आम्ही आमच्याच हे सगळी डिपार्टमेंट हां एवढं बोलतो थांबतो परत एकदा सगळ्यांना जय जिजाऊ जय शिवराय